Hello, good evening guys, welcome to my YouTube channel Dhanu and Sanu vlog. तर आज माझी सकाळपासूनची खूप जास्त तब्येत खराब होती आणि मी झोपून झोपूनच आहे. सकाळी थोडीशी उठली वगैरे, आंघोळ पाणी वगैरे झालं आणि परत त्रास जास्त होत होता, कारण का सर्दी, डोकं वगैरे आणि मला खूप जास्त त्रास झाला. तर मी झोपूनच आहे, आत्ता पण झोपूनच आहे. तर तसंच आपलं काहीच नाही बनवलं, म्हणून मी आत्ता हा ब्लॉग बनवत आहे. आणि तशी आता छान आहे तब्येत. मी गोळ्या वगैरे खाल्ल्या, एक एक गोळी खाल्ली, टोटल 3 गोळ्या खाल्ल्या मी. आणि आता थोडं तर बरं वाटत आहे. नाक वगैरे, डोकं तर सकाळी असं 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 पूर्ण हे एवढं दुखत होतं, एवढं दुखत होतं की आम्ही रडून टाकलं शेवटी, जोरात जोरात रडून राहिली होती. आणि सानू लॉलीपॉप खाऊन राहिली, दुकानात गेली होती तर आईला फोडून मागितलं तिने. आत्ता लॉलीपॉप माझ्याकडे घेऊन आली, मला असा फोडून दे म्हणे. मी म्हटलं मी नाही देत, मला नाही आवडत. तसं ब्लूबेरीचा काहीतरी लॉलीपॉप आहे, बघू दे कसा लॉलीपॉप यायचा आहे. आणि ब्लूबेरीचा काहीतरी लॉलीपॉप आहे, ते काय आपण फोडून वगैरे दिला, आपण तसा कधी खाल्ला नाही. सो तिने जाऊन आत्ता ऐकून जाऊन फोडून घेऊन आली. कशी बघते लोंबडा, कशी खाते का बमाशवानाची. तर आज आमच्या घरी आज एक अजून परत स्पेशल डिश बनणार आहे. मी काय बनणार आहे ते मग जेवताना दाखवीन. आता तर सध्या काहीच नाही, हालत पण नाही आहे म्हणजे मी काही उठत पण नाही, काही नाही काही नाही. एकाच वेळेस 2-3 बिमाऱ्या एकाच वेळेस आला का मग मला त्रास होतो. आणि बाकीचं सर्व ठीक आहे. आणि सर्वांची तब्येत चांगली आहे ना, कारण का सर्दी, वातावरण चेंज होत आहे, कधी आभाळ येते, कधी सर्दी, कधी थंडी आणि कधी गरमी, त्याच्यामुळे वातावरण खूप जास्त खराब होऊन राहिलं. आणि पोरं वगैरे लिंबू वगैरे मस्तपैकी खाणं चालू आहे, त्याच्यामुळे अजून जास्त त्यात भर पडून राहिली. तर आता सध्या तर मी एवढाच व्हिडिओ करते, म्हटलं उद्याला काही राहणार नाही मला टाकायला, म्हणून मी आत्ता बनवत तरी आहे. आणि माझा आवाज वगैरे थोडासा चेंज झाला आहे आणि कॅपॅसिटी पण थोडीशी डाऊन झाली आहे. आणि ही सानुगरी बघा कशी बघते. <laughs> चला पळपळ कलर आहे. तुला नाही कळतेत का ग माझी तब्येत नसली तर तू बनवायची की नाही ब्लॉग, हो की नाही? Dhanu आणि शानू आहे ना, मग शानूनी बनवायला नको होता का ब्लॉग आजचा? Dhanu त्याचीच भरोसे काय उद्याला उद्याला धनताईची तब्येत छान होऊन जाईल तर मग धनताई बनवते. हां, आज का नाही बनवलं तू डोमो? दिवसभर तर खेळत होता ना. नाही, आज बाबा आले होते, ती बाबासोबत बाहेर गेली होती, मी झोपून होती. ती पण आत्ता आत्ताच आली. किती वाजता आली मला माहिती नाही, मी झोपून होती. 3:30-4ला काहीतरी आली ते. बाबाला सार वगैरे करूनच बाहेरच्या बाहेरूनच. ओके नाही ग?
तर मला वाटलं तर मी दाखवते काय बनणार आहे त्याच्या घरी डिश. मला पण नेमकं माहीत नाही, मी त्यांना बस सांगितलं. तर पाहूया काय बनते. तर बनलं तर दाखवील, नाही बनलं तर मग ब्लॉग मी उद्याला आता काही बाय वगैरे म्हणणार नाही, इथे सेंड करून टाकेन. बस फक्त अजून एक गोष्ट की मला सपोर्ट करत चला. बघा, मी बिमार पडत चालली आहे आणि तुमच्या सपोर्टची खूप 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 जास्त गरज आहे. So please support me.